हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात जीवघेणा डेंग्यूचा कहर, एकाच प्रभागात आढळले चार रुग्ण. शहापूर नगरपंचायतीचे मात्र दुर्लक्ष. शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक सतरा मध्ये जीवघेण्या डेंग्यू रोगाने कहर केला असून चार रुग्ण आढळून आले आहेत. पावसाळा सुरू होण्यापूर्वी शहापूर नगरपंचायतीने साथीचे रोग प्रतिबंधक उपाय न केल्यामुळे या प्रभागात विविध साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव वाढला असल्याचे नगरसेविका रजनी संतोष शिंदे यांनी यावेळी माध्यमांना सांगितले. प्रभाग क्रमांक सतरा मधील पठाणवाड्यात डेंग्यूचा पहिला रुग्ण यास्मिन समीर शेख, वय वर्षे एक्कावन्न, हा रुग्ण तीस मे दोन हजार चोवीस रोजी आढळून आला असता प्रभाग क्रमांक सतराच्या नगरसेविका रजनी संतोष शिंदे यांनी व इतर नगरसेवकांनी डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या होत्या. मात्र प्रशासन याबाबत गंभीर नसल्याने त्यांनी फवारणी व्यतिरिक्त काहीही केले नाही. कवी कन्स्ट्रक्शन गंगा रोड शहापूर येथील रहिवासी अजय गणपत मालुसरे वय वर्षे बेचाळीस यांना तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी डेंग्यूची लागण झाली होती. आता नुकतीच सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कवी कन्स्ट्रक्शन गंगा रोड शहापूर येथील रहिवासी पायल तपन साबळे वय वर्ष बावीस या महिलेला डेंग्यूची लागण झाली असून गणपत साबळे हे डेंग्यू झाल्यामुळे कल्याण येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. या चार रुग्णांपैकी तीन रुग्ण बरे झाले असून गणपत साबळे हे उपचार घेत आहेत. या गंभीर जीवघेण्या डेंग्यू रोगाला आळा घालण्यासाठी प्रभाग क्रमांक सतराच्या नगरसेविका रजनी संतोष शिंदे व त्यांचे पती संतोष शिंदे यांनी तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र शेंद्रून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रमेश राठोड यांनी शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज लेखी पत्राद्वारे डेंग्यू प्रतिबंधक उपाय म्हणून कवी कन्स्ट्रक्शन व पठाणवाडा तसेच नगरपंचायतमधील सर्व प्रभागांमध्ये तातडीने फवारणी करावे असे शहापूर नगरपंचायत मुख्याधिकारी शिवराज गायकवाड यांना कळवताच आज दुपारी साडेबारा वाजता नगरसेविका रजनी संतोष शिंदे, समाजसेवक संतोष शिंदे यांनी नगरपंचायतीचे स्वच्छता निरीक्षक गणेश गायकवाड यांना तातडीने बोलावून प्रभाग क्रमांक सतरा मधील कवी कन्स्ट्रक्शन गंगा रोड, पठाणवाडा, येथील वसाहतीची पाहणी करत प्रत्यक्ष रुग्णांशी चर्चा करून येथील रहिवाशांना डेंग्यू रोग प्रतिबंधक काय काळजी घ्यावी याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी शेंद्रुण प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सहाय्यक प्रदीप चंदे आणि आशा कार्यकर्त्या तसेच शहापूर नगरपंचायत कर्मचारी उपस्थित होते. डेंग्यू रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यात शहापूर नगरपंचायत अक्षरशः अपयशी ठरली असून शहापूर नगरपंचायत हद्दीतील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
आधी इकडनं भांडे वगैरे घासून गेली बारा वाजता.
हां. हं.
आधी थंडी वाजायला लागली, नंतर ताप आला नंतर मला.
मग तू पहिल्यांदा कुठे गेली?
नंतर मी ते सर तिथं नाही का सरकारी जवळ दवाखाना आहे पाटीलकडे गेलती.
हां.
ती हो ती बोलली अर्धा तासात ताप आराम होईल, मग आराम पडलाच नाही.
सुरुवातीला पाटीलकडे.
अजून शनिवारी गेले मी. ते बोलले तो जवळचा दु दवाखाना, तो बोलला रक्त चेक कर आधी. आधीच रक्त चेक केलं प्रायव्हेटमध्ये, तेव्हा माहिती पडलं.
तू पहिल्यांदा पाटीलकडे प्रायव्हेटवाल्याकडे गेली का?
हो.
मग तू जर डायरेक्ट गेली असेल सरकारी तर अजून लवकर निदान झालं असतं. कारण प्रायव्हेटवाले काय ब्लड चेक करत नाही.
तेवढं माहिती नव्हतं ना.
सरकारीमध्ये गेल्यानंतर ना ताबडतोब तुमची पूर्ण रक्तचाचणी पूर्ण होऊन जाते, म्हणजे आपल्याला लवकर निदान लागतो, म्हणजे त्याचा जास्त वेळ अंगावर निघत नाही. आता जेणेकरून लक्षात ठेवायचं. आता काय गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला केस पेपरचे पैसे घेतले नाही, तुमचं ब्लड चेक केले पैसे घेतले नाही,
नाही. नाही, सरकारीमध्ये नॉर्मल दाखवलं होतं.
प्रायव्हेटमध्ये तुम्हाला कुठल्या लॅबला तुम्ही केलं?
ते आता एवढं लक्षात हो आहे.
प्रायव्हेटला कोणत्या लॅबला केलं? रिपोर्ट असतील ना?
काय झालं, काय लॅबला, काय प्रायव्हेट?
सरकारीमध्ये तिला निगेटिव्ह दाखवलं.
निगेटिव्ह दाखवलं होतं.
ही पण परिस्थिती बेकार आहे ना सरकारी दवाखान्याची.
असं ना सरकारचा यांचा
हा, आपण फोटो काढले. ठीक आहे, ते बघून घेऊ आपण आणि त्याच्यात चेक करून घ्या.
मी चेक करतो आणि जाऊन देते. मी प्रदीप चंदे, मलेरिया सुपरवायझर. आपले श्री संतोष भाऊ यांच्या अभ्यासू नेतृत्वाने त्यांच्याच वार्डमध्ये, त्यांच्या सौभाग्यवती रजनीताई शिंदे यांच्या वार्डात जे डेंग्यू आणि मलेरियाच्या रुग्णांची जी वाढ झाली त्याची त्यांनी ताबडतोब दखल घेऊन काल पत्रकार आमच्या पंचायत समितीला पाठवले आणि पंचायत समितीमधून काल आम्हाला कॉल आल्यानंतर आज आम्ही सकाळी भाऊंच्या ऑफिसला जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं का ज्या एरियामध्ये या रुग्णांची वाढ झालेली आहे त्या एरियाला आपण भेट देऊ. त्यांनी ताबडतोब नगरपंचायतीला कॉल करून नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांना आमच्यासोबत जे सफाई कामगार असतील आपण कशी स्वच्छता बाळगली पाहिजे त्यासाठी त्यांनी तातडीने आज ह्या एरियाला भेट दिली. आता आपल्या भागामध्ये जसं आपण दूषित अन्न किंवा दूषित पाणी पिल्याने जसं आजार होतात त्याचप्रमाणे आपल्या भागामध्ये डासांपासून होणारे आजार म्हणजे कीटक जे डास असतात त्याच्यापासून होणारे आजार, तर आपण ती काय काळजी घेतली पाहिजे. तर आपण जे आपल्याला पाणी येते ते पाणी आपण टाक्यांच्या मध्ये भरून ठेवतो आणि त्याला झाकण नसल्यामुळे जो मलेरियाचा डास आणि डेंग्यूचा डास हा स्वच्छ पाण्यामध्ये अंडी घालतो आणि त्या डासांनी अंडी घातल्यानंतर साधारणतः सात दिवसामध्ये तो डास तयार होतो आणि तो डास जवळजवळ चौतीस ते पस्तीस दिवस जीवन जगतो. म्हणजे तो पंचवीस दिवसामध्ये आपल्याला चावा घेऊन जातो. पण हे डासांची पैदास कशी थांबवली पाहिजे, तर जेणेकरून जे पाण्याचे साठे आहेत, शासनाने सांगितले आठवड्यातून गुरुवार एक दिवस कोरडा दिवस पाळा. कोरडा दिवस पाळा म्हणजे काय, का आपले सर्व जे पाण्याचे साठे असतात ते आपण पूर्ण खाली करायचे आणि कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचे. म्हणजे जेणेकरून आपण काय करतो, कधी कधी आम्ही आमचे एक कर्मचारी येऊन तुम्हाला सांगून जातो पाणी खाली करा, तुम्ही सांगता तुमच्या समोर आम्ही पाणी खाली केलं, पण जो डास साधारणतः दोनशे ते अडीचशे अंडी घालतो त्याची जी अंडी असतात ती तळ भागाला चिपकून राहतात आणि जर पुन्हा तुम्ही पाणी भरलं का ती तरंगतात आणि सात दिवशी डास तयार होतो. म्हणून ते पाणी खाल्यानंतर खाली केल्यानंतर कोरड्या कपड्यांनी ते पूर्ण पुसून घ्यायचं असतंय, म्हणजे जेणेकरून ती अंडी नष्ट होतील, डासांची पैदास होणार नाही. आता डासा डास कुठे कुठे अंडी घालतो, तर तो साधारणतः तुमच्या घरामध्ये पा एक फ्रीज असतो, फ्रीजच्या पाठीमागं पाण्याचं भांडं असतो, तिथे ते पाणी साठा असतो, तिथे तो अंडी घालतो. त्यानंतर तुम्ही झाडा झाडं लावता छोटे छोटे, त्याच्या त्या कुरवण्या त्याच्या खाली त्या प्लेट असतात, त्या प्लेटमध्ये पाणी साठलेलं असतो, तिथे अंडी घालतो. आपण नारळ पाणी पितो, नारळाची करवंटी आपण बाहेर टाकून देतो, त्याच्यामध्ये पाणी साचतंय, टायरचा तुकडा पडलेला असतो, फुटलेली बाटली असते, म्हणजे जिथे जिथे पाण्याचे साठे असतात अशा ठिकाणी तो मच्छर अंडी घालतो आणि मग तिथे त्याच्यावर डासांची पैदास होते. मग जेणेकरून काय करतो आपण, आपल्याच घरामध्ये आपण त्यांची पैदास करतो आणि ते आपल्याच चावतात आणि त्याच्यापासून आपल्याला मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार होतात. हे झाले डासांच्या बाबतीत, म्हणजे मलेरिया आणि डेंग्यू हे स्वच्छ पाण्यामध्ये अंडी घालतात. तसंच आपल्याकडे हे जे गटारचं पाणी असते किंवा मोठे तबेले असतात अशा ठिकाणी कुलेक्स नावाचा डास अंडी घालतो. तो कुलेक्स नावाचा डास अंडी घालतो, मी त्याच्यातून काय होतो हत्ती रोग. आता आपल्याकडे हत्ती रोगाचे पाच सहा रुग्ण आहेत, पण ते कायमचा त्यांना तो हत्ती रोग झाला तो बरा होत नाही. म्हणजे एकदा जर तो डास चावला तर त्याला तो हत्तीसारखाच त्याचा पाय होणार, तो बरा होत नाही. याच्यासाठी आपण दरवर्षी डीईसी नावाची गोळी आपण सर्वे सर्वे करत असताना प्रत्येक याला आपण गोळी खायला घालतो, म्हणजे जेणेकरून जसं तुम्ही एखादं बीसीचं इंजेक्शन घेतलं तर बाळाला त्याच्यापासून टीबी होत नाही, म्हणजे त्या प्रतिबंधात्मक असते. तसं ते कुलेक्स नावाचा तो डास न चावल्यानंतर जर आपला हत्तीरोग झाला नाही तर आपण ती गोळी खाल्ली पाहिजे. आणि तुम्हाला आता एक मराठीत सांगण्याची सूचना, तर आपण स्वतः काय काळजी घेतली पाहिजे, तर आपण आपल्या घरातील पाण्याचे साठे हे झाकून ठेवले पाहिजेत, जेणेकरून तो डास तिथे अंडी घालणार नाही. आठवड्यातून तुम्हाला तुम्ही रविवार घ्या, आठवड्यातून एक दिवस तुम्ही कोरडा पाळा, पूर्ण भांडी खाली करा, जेणेकरून डासांची पैदास होणार नाही. आणि प्रत्येकाने आपल्याला ज्यावेळेस ताप येतो आपण अंगावर ताप काढायचा नाही, आपण ताबडतोब सरकारी दवाखान्यामध्ये आपला केस पेपर फ्री केलेला आहे, आपल्याला लॅबचा खर्च पूर्ण फ्री केलेला आहे, म्हणजे जेणेकरून ते पहिले तुम्हाला पैसे भरावे लागायचे, केस पेपर काढायला पैसे, तुमचं रक्त चेक करायला पैसे, आता बिलकुल कुठेच सरकारी दवाखान्यामध्ये पैसे घेतले जात नाही. तर आपण ताबडतोब सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन जाय जायचं, आपलं ब्लड चेक करायचं, म्हणजे आपल्याला तो ताबडतोब त्याचं निदान झालं तर आपल्याला औषध उपचार करता येतो. आपण वेळ वाया घालवतो, आपण प्रायव्हेटला एखाद्या क्लिनिकला जातो, मग डॉक्टरांना काय वाटतंय यांना टायफॉइड आहे, कावीळ आहे, मलेरिया आहे, मग ते एक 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 तुम्हाला गोळी देत असतात आणि ते प्रयोग एकमेकांवर प्रयोग करतात, पण त्याच्यापासून आपल्याला आपला आजार काही बरा होत नाही. आपण जर ताबडतोब आपलं रक्त चेक केलं तर आपल्याला समजते आपल्याला डेंग्यू आहे, मलेरिया आहे, चिकनगुनिया आहे, कावीळ आहे, म्हणजे ते जेणेकरून तो औषध आपल्याला ताबडतोब घेता येतो. म्हणून आपण ही स्वतःहून आपण काळजी घेतली पाहिजे, का जेणेकरून आपल्या घरामध्ये आपलं लहान बाळ असेल तर सगळेच जण काही मच्छरदाणीचा वापर करत नाही, सर्वच जण ओडोमॉस लावत नाही. म्हणून आपण काय करायचं, जेणेकरून ना फुल हातांचे कपडे घालायचे का जेणेकरून तो डास चावणार नाही, हे आपण सर्वांनी काळजी घ्यायची. जे आपल्या घरामध्ये वय वयोवृद्ध असतील, लहान बालकं असतील त्यांची काळजी घ्यायची आणि जेणेकरून आपला परिसर कसा स्वच्छ राहील हे आपण सर्व समाजाने त्याचा हे करायचं. आणि तुमच्याकडे ती जनजागृती होईलच. नगरपालिकेचे आता गायकवाड साहेब आहेत, गायकवाड साहेब तुम्हाला थोडक्यात दोन शब्द सांगतील का ते त्यांच्याकडनं ते काय कारवाई करतील ते.
आता आपण जनजागृतीचा कार्यक्रम चालू केलाय. भाऊच्या वार्डामध्ये जसं झालं तसं भाऊ भाऊ भाऊनी जागरूकता दाखवली आणि भाऊनी कालच आम्हाला सांगितलेलं की आज सकाळपासूनच जे काही झाडं वाढलेत किंवा जिथं काही कचरा आहे, घाण आहे ते हे करा आणि पाण्याचे साठे कुठं कुठे ते सगळं बघा. त्या त्या अनुषंगाने सकाळीच काम चालू केलं होतं. तर आता भाऊ स्वतः पण आलेत. तर माझं असं एक सांगणं आहे की तुम्हाला की आता सरांनी तर बहुतेक सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण तरी पण सोप्या भाषेत सांगतो की आपल्या घरातलं पाणी हे पाच दिवसातच खाली करायचं, सात दिवस ठेवायचं नाही, कारण की तो मच्छर तयार व्हायला सात दिवस लागतात. सात दिवस लागतात तर मच्छर एकदा तयार झाला तो त्याचं काम करणार, तो चावणार, त्याचा सगळा त्याचा जो त्रास आहे तो आपल्यालाच होणार आहे. त्यामुळं आपण स्वतः आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता हे ह्याच्या पहिले तुम्हाला माहीत नसेल त्यामुळे आता इथं तसं झालं, पण आता इथं जनजाग भाऊच्या भाऊनी जी मोहीम रा राबवायला घेतली त्या हिशोबाने आता आम्ही रोज फिरणार, सर्वांना सांगणार. पण तुम्ही पण काय करायचं, तुम्ही पण आपल्या आरोग्याची काळजी स्वतः घ्यायला पाहिजे. तुम्ही जेव्हा इंटरेस्ट घेताल तेव्हाच सर्व काय होऊ शकतं. तर आपल्या घरामध्ये जे काय फ्रीज असतो, फ्रीजमध्ये बर्फाचं जे पाणी जमा करण्यासाठी पाठीमागं ट्रेमध्ये जे पाणी जमा होतं किंवा आतमध्ये जमा होतं, तर त्या तिथे पण मच्छरांची उत्पत्ती होऊ शकते. परत आपण चहा पिला एखाद्या ग्लासामध्ये, तो ग्लास फेकला, त्यात पावसाचं पाणी पडलं, त्यात होऊ शकतो. टायर आहेत, टायर असतात, नारळाचं नारळ असतात, बाटल्या असतात, थंड पितो आपण कुठं पण फेकतो. तर आपल्याकडे घंटागाडी पण येते रोज. आज इथं पण कवी कन्स्ट्रक्शनच्या ह्याच्या समोरच सर्व कचरा पडलेला, आपली घंटागाडी येते. नगर नगरपंचायत होईल तेवढा चांगल्या पद्धतीने तुम्हाला सुविधा द्यायचा प्रयत्न करतो. तुम्ही पण तो कचरा कुठंतरी जमा करून कुठं फेकायचा नाहीये. थोडा घंटागाडी यायला पुढं मागं होईल, पण ते घंटागाडी टाका, कचरा वेगवेगळा करून द्या, जेणेकरून कसं त्याचा उपयोग आपल्यालाच होणार आहे, आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे. आपण आपल्यापासून सुरुवात करायची, कोण फेकू दे काय करू दे, आपण चांगलं स्वतः म्हणजे जे आपण वागतो ते आपल्या मनाला पटलं पाहिजे. त्यामुळे कचरा हे कुठं टाकू नका, ह्याच्यामध्ये ज्या गटरामध्ये अन्न टाकू नका, त्याच्यामुळे हे सर्व मच्छर हे होतात. आता हे झाडे हे आहेत, आता आम्ही धूर फवारणी चालू करू आज पासून किंवा उद्यापासून. जे काय आजूबाजूचे झाडे ते सर्व कट म्हणजे जे आपल्याला उपयोगी नाही ते सर्व काढून घेऊ, कचरा हे सगळं साफ करून घेऊ. पण तुम्ही पण काळजी घ्या आणि सर्वांनी सहकार्य करा. आपण सर्व एकत्र राहिलो तर सर्वांचं आरोग्य चांगलं राहील, आपला वाढ चांगला राहील आणि संतोष भाऊ सारखे व्यक्तिमत्व आहे त्यामुळे आपल्याला त्यांचं सहकार्य पण होणार आहे.
रुग्णांची वाढ होणार नाही आपल्या एरियात.
हा,
वार्ड क्रमांक सतरामध्ये आतापर्यंत दोन ते तीन डे डेंग्यूचे पेशंट निघालेले आहेत आणि जसं कळल्यावरती तातडीने उपाययोजना म्हणून मी सी ओ साहेबांशी बोलून आणि आरोग्य खात्याशी बोलून आज त्यांना सर्वांना बोलून घेतले आणि साहेबांना तसं सांगितलं का कशा पद्धतीने जनजागृती झाली पाहिजे. आज फक्त हा वाडा झालेले असेल किंवा अजून होऊ शकतात, तर पूर्ण नगरपंचायत पंचायतमध्ये याची जनजागृती झाली पाहिजे. जसं आता यांनी सांगितलं त्याच पद्धतीने त्यांनी पत्रक काढावी, जी आपली नगरपंचायतची गाडी फिरते त्याच्यावरती अलाउन्सिंग करावी का जेणेकरून लोकांना त्याची माहिती कळेल का कशा पद्धतीने बाबा आपण साफसफाई ठेवली पाहिजे आणि कशामुळे ते डास होतात, या सर्व गोष्टी जर यांनी व्यवस्थितरित्या सांगितल्या तर या शहापूर नगरपंचायतमध्ये डेंग्यू असेल किंवा मलेरिया काही तर याला आळा बसू शकतो. आणि ते मी तातडीने त्यांना आता सांगितलेलं आहे किंवा आरोग्य खात्याने यांना पण सांगितले का तुम्ही घराघरात जाऊन लोकांना या गोष्टीची माहिती द्या. आत्ता त्यांना आणून आणि इथली जी काही लोकं आहेत, कारण बऱ्याच लोकांना माहीत नसतो काय, आज यांनी जो काय सांगितल्या गोष्टी त्या अनेक लोकांना माहीत नाही, पण आता यापुढे ही मंडळी जिथं डेंग्यू आता पेशंट भेटले तिथल्या भागात आम्ही आता आलेलो आहोत आणि त्याची तातडीने त्यांना नगरपंचायत आणि आरोग्य खात्याला तातडीने लक्ष द्यायला सांगितलेलं आहे आणि ते पण लक्ष देणार आहेत. फवारणी असेल किंवा काही पावडर टाकायची असेल किंवा कसे हे डासांचा प्रादुर्भाव कमी होईल या पद्धतीने कुठले औषधं असेल काय ते टाकण्यात यावे. तर ही फक्त वार्ड क्रमांक सतरामध्ये न करता वार्ड क्रमांक जेवढे सतराच्या सतरा आहेत एकपासून सतरापर्यंत तिथं यांनी नगरपंचायतीने शिवनशी पण बोललोय का त्याची काळजी घ्यावं. आणि आता हे गायकवाड साहेब आहेत आरोग्य खात्याचे, त्यांच्याशी पण चर्चा करून ते स्वतः इथं आलेले आहेत. आरोग्य खात्याचे आपले चंदे साहेब आलेत आणि त्यांची टीम पण आले. तर आता त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही आजपासून जास्तीत जास्त कसा इथं लक्ष देऊन आणि हा डेंग्यू किंवा मलेरिया असेल तर याचा जे काय असेल वाढ होऊ नये यासाठी आपण काळजी करावी. आज ह्यो घरातून त्याच्या जाईल आणि डास आपल्या भागातच आहे, एकाच्या चावला तोच निघल दुसऱ्याच्या चावल, तर ते आपोआप एकमेकाला होऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या. त्यासाठी यांना मी बोलवले आणि ताबडतोब सर्व सर्व उपाययोजना करायला लावले. तर तुम्ही जे नसतील आले त्यांना पण सांगा आणि सर्वांनी काळजी घ्या, कारण डेंग्यू आणि ताप आला तर तो एक दिवसाचा दोन दिवस असा आठवडा बिठवडा लावू नका,
ताप वगैरे आला तर प्रत्येकाने टेस्ट करा ब्लड.
अंगावर काढू नका, अंगावर काढू नका.
ताबडतोब लगेच एकच दिवसात तपासणी करायची जर फरक नाही पडला तर. कारण डेंग्यू एवढा डेंजर आहे ना, जर कधी तो झाला तर जास्त करून मृत्यूच आहे.
त्याच्यात प्लेटलेट कमी होतात, मग नंतर तीच पण होतात.
मलेरियाची पण तीच परिस्थिती, पहिल्यासारखा राहिला नाही आणि दवाखान्यात गेला पन्नास साठ हजाराशिवाय आणि आपली काय परिस्थिती नाही तेवढी, तर त्यापेक्षा आपण अगोदरच काळजी घेतलेली बरी. त्यासाठी आपण सर्वांना बोलवले. साफसफाई जे आता हे ऑफिसर सर्व करतीलच त्यांच्याबद्दल, पण आपण पण आपल्या भागात कशी स्वच्छता ठेवाल किंवा घरात ठेवाल याची काळजी घ्या सर्वांनी.
आता जे डेंग्यूची साथ आपल्या वार्ड क्रमांक सतरामध्ये जी पसरली आहे, याच्यावरती नगरपंचायततर्फे काय करेक्टिव्ह ऍक्शन घेतली जाणार आहे, काय सांगाल आपण?
आता सध्या तर आम्ही सर्व जे काय श- वार्डामध्ये झाडी झुडपे आहेत ते किंवा जिथे ज- कचरा आहे किंवा गटारीमध्ये जे काय कचरा आहे तो सर्व काढायला घेतलाय आणि त्या ठिकाणी आम्ही लिक्विड फवारणी म्हणजे डा डास प्रतिबंधात्मक अ, जे काय फवारणी ती करणार आहे. संध्याकाळच्या वेळेस धूर फवारणी करणार आहे आणि जे काय अ, बाटल्या किंवा काय कचरा किंवा काय असं काय असेल ते सर्व उचलून आम्ही त्याची योग्यरित्या विल्हेवाट लावणार आहे.
आणि जे बिल्डर लोक आहेत त्यांचे जे कन्स्ट्रक्शन चालू आहे तिकडचे सगळे
बिल्डर लोकांना त्यांच्या कन्स्ट्रक्शन साईटची पाहणी करून जर ते जर त्यांच्या जर पाण्याचे साठे उघडे असतील किंवा तिथे डास आ- आढळत आहेत तर आम्ही त्यांना एक नोटीस देऊन त्यांना त्याच्यावर अ, म्हणजे पाणी ते पूर्ण झाक झाकून किंवा अ, सर्व क्लीन करण्यास आम्ही त्यांना भाग पाडून जर नाही केलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.